या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची बाब पाहणार आहोत, ते म्हणजे बघा डीसीसी बँकेची जी जाहिरात आहे यवतमाळसाठी अत्यंत महत्त्वाची. या जाहिरातीची प्रचंड विद्यार्थी जे आहे वाट पाहत होते आणि फायनली अशा प्रकारची जाहिरात आता आलेली आहे. फॉर्म कधीपासून भरायचे आहेत, लास्ट तारीख काय आहे, एकूण जागा किती आहेत आणि कोणत्या पदासाठी आहेत, संपूर्ण माहिती नेहमीप्रमाणे अगदी कमी शब्दामध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. आणि सोबत सोबत इतर ज्या काही अपडेट्स आहेत त्या पण आपल्या चॅनलमध्ये कमीत कमी शब्दामध्ये जे आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला जातो. बघा पटकन आपण जे आहे काय यवतमाळ जिल्ह्यामधली जी काही डीसीसी बँक आहे, जिल्हा मध्यवर्ती बँकची काय एकूण जाहिरात आहे, एकूण किती पदं आहेत, कोणत्या पदासाठी आहे, संपूर्ण गोष्टी एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. आता बघा पहिल्यांदा तर एक गोष्ट आपण समजून घ्यायची आहे की ही जी जाहिरात आहे ही यवतमाळ डीसीसी बँकेची आहे. आता सविस्तर काय आहे तुम्हाला एकदा ऑफिशियलच माहिती दाखवतो आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारच्या अफवांना जे आहे खतपाणी घातलं जात नाही, जे आहे ते तुम्हाला ऑथेंटिकच माहिती सांगितल्या जाते. बघा नवीन नोकर भरती नवीन जाहिरात आलेली आहे, सरळ सेवेच्या द्वारे होणार आहे. हे दिलेलं बघा दी यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणजे यवतमाळची डीसीसी बँक, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. या यवतमाळच्या ज्या काही जाहिरात, या यवतमाळच्या डीसीसी बँकेची जी काही जाहिरात आलेली आहे तर त्यासाठी फॉर्म कुठे भरायचा त्यांनी संकेतस्थळ पण दिलेलं आहे. कुठे पण जाऊन जे आहे फॉर्म भरायचा नाही, ऑफिशियल त्यांची जी वेबसाईट आहे तिथे जाऊनच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आणि त्यासाठी तुम्हाला हे बघा वेबसाईटला गेल्याच्या नंतर तुम्हाला मी लिंक पण देणार आहे, तिथे तुम्हाला अप्लाय या बटनावर क्लिक करून पुढे जे आहे तुमचा फॉर्म भरायचा आहे. पण इथे मुद्दा काय होता की एकूण किती जे आहेत पदं आहेत या संदर्भात बघा तुम्हाला मी थोडक्यात सांगतो पटपट. पहिल्यांदा लक्षात ठेवा www.dccbank.com या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही फॉर्म भरायचा आहे किंवा त्यांनी अल्टरनेटिव्ह पण तुम्हाला संकेतस्थळ दिलेलं आहे www.dccbank.org यावर तुम्हाला अर्ज मागवण्यात आलेले आहेत. आता पहिला मुद्दा तर कोणते पदासाठी मागवण्यात आलेले, दोन पदं आहेत बघा, दोन पदं. पहिलं पद आहे ते म्हणजे कनिष्ठ लिपिकचं, यासाठी एकूण जे काही जागा आहेत, एकूण जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो 119. त्यानंतर जे दुसरं पद आहे विद्यार्थी मित्रांनो सहाय्यक कर्मचारी म्हणजे शिपाई, यासाठी आहेत एकूण 14 जागा. म्हणजे असं जर आपण विचार केला या संपूर्ण जागांचा तर 119 प्लस 14 किती झाले, 133 एकूण पदांसाठी जे आहे डीसीसी बँक यवतमाळसाठी आता सध्या भरती आलेली आहे. तुम्हाला फॉर्म भरायचा असेल विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थी मित्रांची ड्रीम असते की मला डीसीसी बँकमध्ये जॉब करायचा आहे किंवा मला त्या जॉबसाठी, कारण बँकेची स्वतंत्र तयारी करणारे पण विद्यार्थी आहेत आणि त्यांच्यासाठी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून येणाऱ्या वेळेमध्ये जे आहे बँकिंगच्या संदर्भात इंग्रजी व्याकरण तुम्हाला मी शिकवणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जास्त काय मी फीस वगैरे घेत नाही, फीस आपल्या अगदी कमी असतात 199, आणि ती पण जर कोणाकडे द्यायची इच्छा नसेल तर त्याही विद्यार्थ्याला मी फीसच्या साठी जे आहे कुठल्याही प्रकारचं विद्यार्थी मित्रांनो न अडवता त्या विद्यार्थी मित्रांना भेटले पाहिजे शिकायला, अशा पद्धतीची पण आपण व्यवस्था करतो. इथे जे आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत जी आहे तर त्यांनी म्हणजे सुरुवात कधी व्हायली ती पहिल्यांदा आपण समजून घेऊयात. सुरुवात त्यांनी केलेली आहे 18/9/2025 पासून, म्हणजे 18 तारखेपासून सुरुवात झालेली आहे. पण याच महिन्याच्या शेवटीपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचे, म्हणजे 30/9/2025 पर्यंत. आणि इथं टायमिंग पण दिलेला आहे सायंकाळी 5 वाजेपर्यंत. 30 तारखेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचे आहेत. 18 तारखेपासून फॉर्म झालेले आहेत. या संदर्भात तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असेल, व्हिडिओमध्ये जर आता फीस वगैरे संपूर्ण गोष्टी जर सांगित बसलो तर व्हिडिओ मोठा होईल आणि तसं आपण नेहमीप्रमाणे होऊ देत नाही. कमीत कमी वेळेमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. त्यांच्या जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे व्हिडिओच्या खाली, आणि तिथे जाऊन तुम्ही या वेबसाईटवर संपूर्ण ती काही माहिती जी आहे तुमची जाहिराती संदर्भात डिटेलमध्ये माहिती, अजून विस्तृत माहिती तुम्ही जाणून घेऊ शकता. पण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेलच तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. तुर्तास जर तुम्हाला इंग्रजी व्याकरणाची जर का बॅच जॉईन करायची असेल तर the precise academy Pune हे आपलं गुगल प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करा. फक्त इंग्रजी व्याकरणाचीच बॅच आपल्या ॲप्लिकेशनवर भेटेल, बाकी आपण जे आहे दुसरा विषय शिकवत नाही. त्यामुळे त्या संदर्भात जर तुम्हाला असं वाटत असेल की मला सर तुमच्याकडून इंग्रजी व्याकरण शिकायचं आहे तर अगदी कमी फीसमध्ये मी तुम्हाला शिकवेल, काही चिंता करायची गरज नाही. कमी फीस म्हणजे 199 रुपयामध्ये, ते पण क्वालिटी. क्लिअर? या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काय अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली विचारू शकता. धन्यवाद.